Mumbai उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ अंतर्गत एकशे एकाहत्तर मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघतर्फे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर जयश्री कटोरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप अंतर्गत आज मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये दोनशे पेक्षा जास्त कर्मचारी, क्षेत्रीय अधिकारी, केंद्रस्तरीय अधिकारी यांनी सहभाग नोंदवला. सदर रॅलीचे संपूर्ण नियोजन डॉक्टर श्रीकृष्ण वावळ, स्वीप समन्वय अधिकारी मनीषा पंडित, स्वीप समन्वयक संदीप गवारे यांनी केले होते.
अ, माझं नाव संदीप रामचंद्र गवारे, मी असिस्टंट कोऑर्डिनेटर आहे स्वीपचा. तर स्वीपच्या अंतर्गत आपण ही रॅली काढत आहोत की मतदारांना जागृत करण्यासाठी. तर आपणा सर्वांना माहिती असेल की लोकसभा इलेक्शन आहे दोन हजार चोवीसचं. वीस मे दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे मतदान होणार आहे Mumbai मध्ये. तर सर्व मतदारांना हेच आव्हान असेल की त्यांनी त्या दिवशी घरामध्ये न बसता आपल्या मतदानाचा हक्क हा बजावायचा आहे. आणि हा का बरं बजवायचा आहे की स्वतःसाठी स्वतःसाठी एक मतदान हे करणं खूप गरजेचं आहे. कारण की जर त्यांनी ते मतदान केलं तर त्यांचंच जे पुढचं <clears throat> भविष्य आहे ते त्यांच्या एका वोटिंगमुळं किती बदलू शकतं हे त्यांना करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आमच्या एखादा एकशे एकाहत्तर विधानसभा मतदारसंघामार्फत हे सर्व लोकांना आव्हान करत आहोत आणि त्यासाठीच ही रॅली काढण्यात आलेली आहे आजची. तर या रॅलीतून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश जावा हा आमचा याच्यातून उद्देश आहे. अ, मानखुर्द शिवाजीनगर हा जो विधान विधानसभा मतदारसंघ आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त गरज आहे, कारण की मागचा अनुभव बघता इथे वोटिंगचं पर्सेंटेज बऱ्यापैकी कमी असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त मतदान वोटिंग करण्यासंदर्भात हा अ, उद्देश लोकांपर्यंत पोहोचवत आहोत आणि ही जनजागृती त्यासाठीच चालू आहे. तर त्यासाठी आम्ही बूथ लेवलपर्यंत जाऊन हे मतदानाची जनजागृती करत आहोत की लोकांच्या घरोघरी जाऊन, म्हणजे हाऊस टू हाऊस जाऊन प्रत्येकाला एक टार्गेट दिलेलं आहे. त्या टार्गेटमध्ये त्यांनी प्रत्येक हाऊसपर्यंत पोहोचायचं आहे आणि लोकांना मतदानासाठी तुम्ही मतदानाच्या दिवशी मतदानाला जा, हा तुमचा वोटिंगचा अधिकार जो आहे तो तुम्ही कमी करू नका, तुम्ही त्या त्या दिवशी मतदानाला जायलाच हवं. त्यासाठी आम्ही जनजागृती करत आहोत, हाऊस टू हाऊस जात आहोत.
कृष्ण वावळ आचारसंहिता प्रमुख आहे एकशे एकाहत्तर मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये. आम्ही आज स्वीप रॅली, स्वीप म्हणजे Systemic Voters Education and Electoral Participations, त्या संदर्भात आम्ही ही एक रॅली काढत आहे. ई सी आयच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्स आम्ही फॉलो करत आहे. स्वीप अंतर्गत गेल्या एक महिन्यापासून आमचे समन्वय अधिकारी मनीषा मॅडम या आणि सर गवारे सर हे ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये ॲक्टिवली वोटर्स पार्टिसिपेशन वाढवण्यासाठी काम करत आहेत. त्या त्या अनुषंगाने आम्ही बंटर भवन या ठिकाणी सुद्धा पंधराशे अशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि केंद्रस्तरीय अधिकारी यांचं प्रशिक्षण वर्ग आय आयोजित केला होता. त्याच्यानंतर आम्ही ही मतदारांना जनजागृती करण्यासाठी, मतदानाच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी आता आम्ही बैंगनवाडी वि विभागामध्ये जाऊन मतदारांना जागृत करणार आहोत. आम्हाला याच्यातनं एकच संदेश द्यायचा आहे की मतदानासाठी बाहेर पडावं. भारत हा सर्वात मोठा लोकशाही देश आहे आणि लोकशाही म्हणजे लोकांनी निवडून दिलेलं राज्य आहे, तर हे सर्वांनी निवडून द्यावं, त्या ठराविक लोकांचा सहभाग नसावा, हा आमचा त्याच्या मागचा हेतू आहे. आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत जास्तीत जास्त शेहेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे, जे देशाच्या ॲव्हरेज मतदान टक्केवारीपेक्षा खूप कमी आहे. त्यामुळे आमची खूप मोठी जबाबदारी आहे की हा मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. असं काहीही झालेलं नाही आहे. याच्यासाठी प्रत्येक गोष्टीच्या पडताळणीसाठी उमेदवारांचे प्रतिनिधी, स्वतः उमेदवार आणि त्यांच्यासमोर ही प्रक्रिया पार पडते. मतदान प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी मॉकपोल घे घेत घेतला जातो. त्याचा प्राथमिक उद्देश हाच आहे की सर्व प्रक्रिया सुरळीत आहे, त्या उमेदवाराला त्याचं मत जातं की नाही जातं, हे सर्व प्रक्रिया मॉकपोलमधनं स्पष्ट होते. त्यामुळे ह्या आरोपाला काही तथ्य नाही आहे, म्हणजे त्या आरोपात.
अम, आपल्याकडे म्हणजे एकशे एकाहत्तर मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये अ, जवळपास मागच्या दोन हजार एकोणावीसमध्ये नोंद केल्याप्रमाणे तीन लाख तीन हजार वोटर्स आहेत. त्यापैकी एक लाख एकोणतीस हजार महिला वोटर्स आहेत. अ, महिला ह्या पुढे येऊन त्यांनी मतदान करायला हवं. महिला ह्या घरातही घरही सांभाळतात, ते देशाची जबाबदारी निश्चित प्र- प्रमाणे चांगल्या पद्धतीने सांभाळू शकतात. पण होतं असं की घरातून कोणीतरी एकाने मतदान केले तर मग मी जाण्याची गरज काय, असा हा महिलांचा दृष्टिकोन होत चाललेला आहे. तर आम्ही अ, एकशे एकाहत्तर अ, शिव मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातर्फे महिलांकरिता खास महिला दिनानिमित्त आम्ही पथनाट्य सादरीकरण केलं. त्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त महिलांना आव्हान केलं की तुम्ही समोर या, वोटिंग करा, तुमच्यासाठी म्हणून वोटिंग करा, तुमच्या कुटुंबासाठी म्हणून मतदान करा, घरात बसू नका. आपला प्रत्येक प- प्रत्येक स्त्री ही स्वतःच्या कुटुंबासाठी नेहमी प्रयत्न करत असते की ते सक्षम बनावं. तर सक्षम कसं बनणार आहे, तर एका मताने पण ते सक्षम बनणार आहे. तर याद्वारे आम्ही अ, ह्या रॅलीद्वारे, रॅलीचाही उद्देश हाच आहे की आम्ही जास्तीत जास्त महिला, जास्तीत जास्त वोटर लोकां, जास्तीत जास्त मतदारापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. त्यांना आव्हान करणार आहोत की तुम्ही बाहेर पडा, वीस सोमवार दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी निश्चित मतदान करा आणि हे मतदान आपल्यासाठी म्हणून करा, आपल्या देशासाठी म्हणून करा. अ, आपण अ, आपल्याकडे आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि आपण बॅग्स म्हणून एक ग्रुप बनवलेला आहे. त्यामध्ये सगळे केंद्रस्तरीय अधिकारी आहे. आत्तासुद्धा रॅलीमध्ये केंद्रस्तरीय अधिकारी आहेत, अ, एको चाळीस आपल्याकडे क्षेत्रीय अधिकारी आहेत, तीनशेपेक्षा जास्त केंद्रस्तरीय अधिकारी आहेत. तर यांच्याद्वारे जवळपास आपण दोन हजार लोकांचा ग्रुप बनवून म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या पॉकेटमध्ये, छोट्या छोट्या अ, घर, प्रत्येक घरामध्ये आपण जाणार आहोत, प्रत्येक लोकांना आपण आव्हान करणार आहोत, त्या लोकांना आपण बाहेर येऊन बोलवणार आहोत की तुम्ही मतदान करा, असं पथनाट्य घेणार आहोत. अ, आणखी आपण त्यांच्यासाठी क्विज कंटेस्ट ठेवत असतो, वेगवेगळे खेळ घेत असतो आणि प्रत्येक अ, कुठल्या ना कुठल्या मार्गाने म्हणजे स्वच्छता दूत असतील त्यांच्या मार्गाने आम्ही जातो.
अ, सर ए एस डब्ल्यू एमचे प्रमुख आहेत, त्यांना माहिती आहे की अ, म्हणजे आपण प्रत्येक घराघरात जातो, तिथे लोकांना आवाहन करतो की तुम्ही मतदान करा.
या क्षेत्रामध्ये आवश्यक आहे असं रॅली काढणं, प्रत्येकाला समजून सांगणं. स्लम एरिया आहे, झोपडपट्टीतली माणसं आहेत, अशिक्षित आहेत, तर त्यांना वोटिंग करणं हे सांगणं गरजेचं आहे. कारण वोटिंग करणं वोटिंग केल्यानंतर त्यांना काय अधिकार भेटतो ते लोकांना सांगणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाने वोटिंग हे केलंच पाहिजे, मतदार झालंच पाहिजे. हे स्लम भागामध्ये तीस पस्तीस टक्के वोटिंग होतं, तर आमचं असं म्हणणं आहे की लोकांना यात जागृत करून लोकांनी पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्केपर्यंत वोटिंग केलं पाहिजे आणि जेवढं वोटिंग होईल तेवढं चांगलं होणार, लोकांसाठी हे होणार.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।